एकदा मी पुन्हा पुन्हा शब्द सुमनांनी आभार प्रकट करतोय, कारण तुमच्याशिवाय साहेब हा उत्सव पुढे नेता येणार नाही. आपल्या सेवेसाठी 009 आदरणीय सुमित पाटील साहेब, ॲडव्होकेट वै माईक. एकदा मी पुन्हा पुन्हा शब्द सुमनांनी आभार प्रकट करतोय, कारण तुमच्याशिवाय साहेब हा उत्सव पुढे नेता येणार नाही. आपल्या सेवेसाठी 009 आदरणीय सुमित पाटील साहेब, ॲडव्होकेट वै माईक.
कोण कोण या दहीहंडीसाठी हजेरी लावणार आहे?
Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या शब्दाचा मान राखून ते भिवंडी नगरीत 3 वाजेच्या सुमारास इथे त्यांचं आगमन होणार आहे. त्याचबरोबर पालकमंत्री माननीय गणेशजी नाईक साहेब यांचं 5 वाजता इथे आगमन होणार आहे. तसेच अभिनेत्री निकिता दत्ता, सई मांजरेकर या दोघी देखील संध्याकाळच्या काळास या दहीहंडी उत्सवामध्ये ते हजेरी लावणार आहेत. मागच्या 19 वर्षापासून आम्ही या दहीहंडी उत्सवाचा नियोजन एका चांगल्या पद्धतीने जी भिवंडीची मानाची दहीहंडी म्हणून साजरी करतो. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्साहाने आम्ही या दहीहंडी उत्सवात सर्व भिवंडी शहरातील असतील, कल्याणमधले पथक असतील, शहापूरचे असतील, मुरबाडचे असतील, वाड्याचे असतील, ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यामधून या ठिकाणी पथक दहीहंडी चा थरार लावण्यासाठी इथे येत असतात. आणि गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी जवळ तब्बल 25 लाख रुपयाची बक्षिसं या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहेत आणि नियोजन एकदम चांगल्या पद्धतीने झाले. याच्यात भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांनीच या दहीहंडीत सहभाग घेऊन आणि सहकार्य करून एका चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आम्ही नियोजित केलेला आहे.
या दहीहंडीमध्ये महिला पथके मोठ्या संख्येने सहभागी होत असतात आणि त्याशिवाय या दृष्टीने सुरक्षेच्या दृष्टीने काय उपाययोजना केली आहे?
नाही, महिलांचं मी सांगतो, मला तरी वाटते गेल्या अनेक वर्षापासून काही महिला पथक आमच्याशी जोडलेले आहेत आणि त्या दरवर्षीप्रमाणे एक 8 दिवसाआधी आम्हाला कॉन्टॅक्ट करतात आणि सांगतात की यावर्षी देखील आम्ही तुमच्या दहीहंडी उत्सवामध्ये सहभाग घेण्यासाठी येणार आहोत. याचं कारण असं आहे की इथे महिलांना योग्य तो मान सन्मान आणि त्यांचा मानधन त्यांना दिलं जातं, कारण की महिला दहीहंडी पथक हे कमी प्रमाणात आहे आणि त्यांचा मान सन्मान इथे आम्ही योग्य पद्धतीने करतो असं आम्हाला वाटतं, कारण की त्या पूर्ण शहरात फिरत असतात, पूर्ण ठाणे शहरात फिरत असतात, परंतु भिवंडी शहरामध्ये येण्यासाठी त्यांना विशेष जो कष्ट सोसावा लागतो त्याच्यासाठी आम्ही विशेष त्यांना प्राईज देतो. त्यांच्या आरोग्याचा देखील आम्ही विचार केलेला आहे. इथे प्रथम उपचारासाठी 2 हॉस्पिटलच्या टीम, 2 ॲम्ब्युलन्स या सगळ्या गोष्टी आम्ही इथे तयार केलेल्या असतात आणि आवर्जून विशेष महिला आणि आदिवासी पथक देखील इथे येत असतात.
गेल्या वर्षी 8 थरांचा थरार बघायला मिळाला, या वर्षी काय अपेक्षित आहे?
यावर्षी मला तरी वाटते चाविंद्रा डायमंड जिमको यांनी आम्हाला शब्द देऊन गेलेले आहेत की यावर्षी आम्ही 9 थरांचा इथे थरार माननीय Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासमोर आम्ही लावणार आहोत. आता त्यांनी दिलेला शब्द बजरंगबली त्यांना आशीर्वाद दो, त्यांना ताकद दो असं मला तरी वाटते आणि त्यांनी दिलेला शब्द त्यांनी पाळावा अशी मी भगवान चरणी प्रार्थना करेन.